पाथरी नगर परिषद प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या संख्येने पाथरीकरांच्या उपस्थितीत आयोजित मोर्चाचं माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला होता. पाथरी शहराची अनेक समस्या, पाथरी नगर परिषदची मनमानी कारभार विरोधात उपविभागीय अधिकारी कार्यालयावर हा धडक मोर्चा आज पाथरीकरांच्या संयमाचा कडेलोट झाला. गेले कित्येक महिने आम्ही स्थानिक प्रशासनाकडे सातत्याने विनंती केली. पाथरी नगर परिषदला पाथरीचे नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागते. पाणी दहा दहा दिवस सुटत नाही, कचऱ्याच्या गाडी येत नाहीत, नाला सफाई होत नाही, पाथरी शहरात घाण पसरली, पाथरी नगर परिषदचे अधिकारी झोपत आहेत. या संदर्भात आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वात खाली धडक मोर्चा काढण्यात आला. पाथरीकरांची समस्या, पिण्याच्या पाण्याचा गोंधळ, कचऱ्याचे साम्राज्य, घरकुलांच्या हप्त्यांमध्ये होणारी दिरंगाई, नागरिकांच्या वेगवेगळ्या प्रमाणपत्रांसाठीची ससेहोतपट, हा रोजच होणारा अन्याय पाथरीकर सहन करणार नाही, असा इशारा माजी आमदार दुर्राणी यांनी यावेळी दिला. नगर परिषदेच्या गोंधळ कारभारामुळे शहरात मूलभूत सुविधा कोलमडल्या. पाणी टंचाई, अस्वच्छता, घरकुल हप्त्यांचा खोळंबा, खड्डेमय रस्ते, रखडलेली कार्यालयीन कामे, भ्रष्टाचारी धोरणांनी सामान्य जनतेचा जीव गुदमरू लागला आहे. शहरातील भ्रष्ट लोकांकडून विद्युत पोल, रस्ते, नालीच्या कामांच्या नावावर शासनाचा निधी बळकवण्याचे काम होत आहे. निकृष्ट दर्जाचे काम करून प्रचंड मोठा भ्रष्टाचार मिंधे गटाकडून होतो आहे. याचीही चौकशी करून कारवाई व्हावी, असाही निवेदनात नमूद करण्यात आला आहे. माजी आमदार दुर्राणी म्हणाले, हे सर्व प्रश्न वारंवार प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले, मात्र त्यांच्याकडून कोणतीही ठोस कार्यवाही न झाल्यामुळे आज आम्ही आज रस्त्यावर उतरलो. आंदोलनामध्ये हजारो युवक, ज्येष्ठ नागरिक, विविध क्षेत्रातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी अधिकाऱ्यांसोबत चर्चा करता वेळी म्हणाले, पंधरा तारखेपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, अन्यथा तीव्र जनांदोलन उभारण्याचा इशारा दिला. वरील मुद्दे प्रशासनाने तातडीने मार्गी लावण्यासाठी माननीय आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या नेतृत्वाखाली पाथरी शहरातील हजारो नागरिक मोर्चामध्ये सहभागी होते. तसेच राजेश ढोडे, सुभाष आभा कोल्हे, संतोष देशमुख, दत्ताराव मायंदळे, मुजाहिद खान, डॉक्टर राजेंद्र चौधरी, जुनेद भैया दुर्राणी, नारायणराव आढाव, मुखीत सेठ जहागीरदार, मुस्तफा अन्सारी, शेख खुर्शीद, कलीम अन्सारी, मोईज अन्सारी, विशुद्धानंद वैराग, प्रकाश कटारे, संदीप दातारे, हन्नान खान दुर्रानी तसेच पाथरी शहरातील असंख्य नागरिकांचा लाभार्थ्यांचा सहभाग होता.
पालिकेच्या भ्रष्ट कारभारच्या विरोधामध्ये आणि नगरपालिकेमध्ये जे मूलभूत नागरिकाची सुविधा आहे त्याच्यावर प्रशासनाच्या आणि मुख्याधिकाऱ्याच्या दुर्लक्षामुळं हे पाथरी शहराला जे दोन कोटीचा स्वच्छता बक्षीस मिळालं आहे, आज पाथरी शहर एक वगंडाचे स्वरूप धारण केलेलं आहे. पाथरी शहरामध्ये घरकुलाचे लोकांना वेळेवर हप्ते मिळत नाही. पाथरी शहरामध्ये लोकांना वेळेवर पाणी मिळत नाही. दहा दहा दिवस आड करून पाणी या ठिकाणी येत. कर्मचाऱ्याचे पाणी पुरवठावाल्याचे सहा सहा महिन्यापासून पगारी थकलेले आहे. ते बिचारे काम करायला परेशान आहे. म्हणजे असे मूलभूत जे सुविधा आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जे काही विकासाच्या नावाने पाथरी शहरामध्ये कामं चालू आहे, सिमेंटचे रस्ते एकदम बोगस आणि थर्ड क्लास केले. जे इलेक्ट्रिक पोल गावामध्ये उभे केले ते वाऱ्याने पडले. ते पैसे खाण्याचं काम हे नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या ठिकाणी काही या ठिकाणी म्हणजे शिंदे गटाचे लोक, शिंदे सेनेचे लोक या ठिकाणी हे माध्यमाने करतात. तर ह्याच्या विरोधामध्ये आम्ही आज या ठिकाणी मोर्चा काढून हे प्रशासनाला जागरूक करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे मोर्चा पाथरीचे फक्त नागरिक, पाथरी शहराचे, ग्रामीण भागाच्या कोणी नाही याच्यात, पण प्रमुख काही लोक होते, यांनी यशस्वीपणे आम्ही लोकशाही मार्गाने मोर्चा काढून या ठिकाणी प्रशासकाला निवेदन दिलं आणि जे मुख्य मागण्या आहेत ते त्यांनी मान्य केले आणि तातडीने घरकुलाचे हप्ते आणि पाणी पुरवठा आणि स्वच्छता याच्यावर लक्ष देते असं त्यांनी आश्वासन दिलं. एवढंच आजच्या मोर्चेचा उद्देश होता.